राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवायची आपल्याला आयुर्वेदिक चटणी बरं का. आणि ती चटणी कशाची असणार आहे, आपले पांढरे तीळ म्हणजेच आपण याला हावरीसुद्धा म्हणतो. तर मंडळी, आपले आजी आजोबा पणजोबा जेवढेही जुने माणसं होते ना, ते हे हावरीची चटणी खायची बरं का. आता ही हावरीची चटणी खाल्ल्यामुळं आपलं नेमकं शरीरामध्ये काय बदल होणार आहेत, तर मंडळी ह्या हावरीमुळे आहे ना आपले हाडे मजबूत होणार आहे बरं का, आणि हाडामधील कॅल्शियम झपाट्याने वाढणार आहे. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील किंवा तुम्ही असाल, तुम्ही ह्या हावरीची चटणी नक्की बनवा बरं का. आणि आपण तिळगुळाचे लाडू जरी बनवले आणि रोज सकाळी एक जरी खाल्ला ना, तुम्हाला हाडाचा कुठलाच आजार होणार नाही, गुडघे दुखणार नाही, पाय सुजणार नाही, केस जे आहेत ना आपले ते कधीच पांढरे होणार नाही. म्हणजे मंडळी, ह्या हावरीमध्ये प्रचंड कॅल्शियम आहे. जेवढं दुधामध्ये कॅल्शियम आहे ना, दुधाच्या तीन पट ह्या हावरीमध्ये कॅल्शियम आहे. हात पाय गुडघे हाडं का बरं ठणकतात माहिती आहे का? जेव्हा आपल्या हाडातील कॅल्शियम कमी पडतं ना, तेव्हाच आपले हाडं ठणकत असतात. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आपलं दूध असू द्या, तूप असू द्या, दही असू द्या, यामध्ये ना पन्नास ते साठ टक्के कॅल्शियम आहे ना, पण ही जी हावरी आहे ना, याच्यात पूर्ण नव्वद ते पंच्याण्णव टक्के कॅल्शियम आहे बरं का. तर माझी विनंती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हीच राहील, तुम्ही हावरीची चटणी बनवत जा आणि लाडू पण बनवत जा. तर तुम्हाला विनंती करतो, आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का, म्हणजे इतरांचाही भरपूर असा फायदा होईल.
तर आपण आता चूल पेटून घेतली. याला हावरी पण म्हणते तर आणि तीळ पण म्हणते तर. आता आपल्या गावाकडे हावरीच म्हणते तर, आणि बरेच ठिकाणी काही काहींना माहीत नाही की हावरीला काय म्हणते तर, त्याला तीळ म्हणते तर.
पांढरे तीळ नाही का?
हो, पांढरे तीळ.
भाग्यश्री, पण लहान मुलांना याचे लाडू भरपूर आवडते ना.
हो, तिळगुळाचे लाडू खूप छान लागतात खायला.
तर मंडळी बघून घेऊ शकता, याला म्हणतात हावरी.
आपण चांगली आता फटकून घेतली, निसून घेतली. आपल्याला आता ही भाजून घ्यायची.
मंडळी, आपल्या शरीराची खरी ताकद आहे बरं का ही हावरी म्हणजेच पांढरे तीळ. आता तुम्हाला याची ओळख तर पटलीच असन, आपल्या किराणा दुकानामध्ये सहज मिळून जातात.
ही हावरी आपल्या शरीरासाठी अतिउत्तम आहे बरं का. ही दररोज आपल्या आहारामध्ये पाहिजे. याने आपले हाडं बळकट राहतात आणि कॅल्शियम पण भरपूर वाढतं. असे खात नाही तर रोज एक चमचाभर कच्ची हावरी जरी खाल्ली ना तरी पण चालतं. आणि तसं म्हणलं तर लक्षात राहतच नाही रोज खायचं म्हणल्यावर. त्याच्यामुळे आपण अशी चटणी बनवायची आणि रोज थोडी थोडी चटणी खात जायची जेवणासोबत.
आणि भाग्यश्री, ही हावरी आपल्या स्वयंपाकघरातून लांब केल्यामुळेच आजार जडतात नाही का?
हो, आता स्वयंपाकघरामध्ये हावरी राहिलेलीच नाहीये. आमची कोणती भाजी असू द्या, आम्ही कोणत्या पण भाजीमध्ये चमच्याभर तीळ टाकतोच. शेंगदाणे, तीळ आणि लसूण, छान अशी भाजी होती, चवीला पण छान लागती आणि आपल्याला सगळे जीवनसत्व पण भेटते. तर त्याच्यामुळं रोजची रोज तीळ खात जा आणि आपण तंदुरुस्त राहा. तर चूल चांगली पेटली, कढई गरम झाली, आपण तीळ भाजून घेऊ. तीळ छान असे भाजले तर तीळ भाजायला वेळ नाही लागत, काढून घेऊ.
गावरान लसूण आहे. आपण आता भरपूर लसूण लावलाय परत.
लाल मिरची टाकायची ना आपल्याला.
हो, आपण मिरची पावडर घरीच मिरच्याची केलेली आहे, तिखट आहे भरपूर ती. आपले तीळ थंड झाले तर आणि आपण चटणीसाठी साहित्य घेतलंय. लाल मिरची पावडर घेतली, मीठ घेतलंय, लसूण घेतलाय, मोठे तीन चमचे मिरची पावडर घेतली बरं का. जास्त तिखट पण नाही बनवायची, आपले लहान लहान लेकरं खातेत ना. सगळ्यात अगोदर आपण तीळ बारीक करून घेऊ. आणि मिक्सरमध्ये बनविण्यापेक्षा मिरची आहे ना तुम्ही अशी खलबत्त्यामध्ये कुटून बनवा बरं का, चवीला खूप छान लागती. थोडासा त्रास होतो कुटायला, पण खायला चव छान येते.
भाग्यश्री, ही जर चटणी मिक्सरला फिरवली ना तिचे गुणधर्म कमी होतात.
हो, गरम होती ना ती,
हम्म.
आणि चव सुद्धा इतकी छान लागत नाही जशी आपण खलबत्त्यामध्ये कुटतो ना तशी चव मिक्सरमध्ये मिरची केलेली त्याची नाही लागत.
हा हा.
तीळ चांगले बारीक झाले तर त्याला तेलकटपणा सुटलाय. हे पहा, असं तेलकट तेलकट दिसायला लागले तर आपण याच्यामध्ये शेंगदाणे अजिबात घातले नाही. कुणी कुणी याच्यामध्ये शेंगदाणे पण घालतं, आवडत असतील तर टाका. आता आपण याच्यामध्ये लसूण, मीठ, मिरची टाकून घेऊ. आपण आता मिरची टाकून घेऊ. थोडं असं एकत्र करून घ्यायचं आणि परत कुटून घ्यायचं. हात गळून येतोय कुटायला, आणि हळूहळू असं कुटून घ्यायचं.
वा वा वा, आपल्या चटणीला लईच तेल सुटलंय हा.
हो, याच्यावर अजिबात तेल घ्यायची गरज नाही बरं का. मस्त तेलकट चोपडी चटणी झाली.
आणि मंडळी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या आपल्या केसांच्या समस्या आहे ना डोक्याच्या, कमी वयात पांढरे केस होतात, तर त्याचे कारण हेच आहेत बरं का. आपण असे
तेलकट पदार्थ खायचे कधी पण, तेलकट पदार्थ.
बरोबर आहे ना, आपण हावरी, जवस, कारळ हे सगळे कडधान्य विसरलेलो आहोत नाही का.
हो हो
त्याच्यामुळं आहे ना आपले लवकरात लवकर आहे ना काळे केस पांढरे होतात बरं का.
हो, आपली चटणी तयार झाली. आता आपण काढून घेऊ. किती तेलकट झाली, पूर्ण तिळामधलं तेल उतरलंय त्याच्यामध्ये.
हम्म.
याच्यावर अजिबात तेल घ्यायची गरज नाही.
आणि भाग्यश्री चटणी खूप छान दिसत आहे बरं का.
हो, लय वेळ नाही लागत चटणी बनवायला, फक्त पाच मिनिटात झाली कुटून. छान असा सुगंध सुटलाय मिरचीचा आपल्या. आमच्या इकडे मिरची म्हणते तर आणि जास्त चटणीच म्हणते तर. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नाव असते तर चटणी, मिरची, रगडा, ठेसा, हिरव्या मिरचीला पण वेगवेगळे नाव आहेत. तर पहा मस्त अशी आपली चटणी तयार झाली. इतका छान सुगंध सुटला आहे आपल्या या चटणीचा, विचारूच नका, तोंडाला पाणी सुटलंय. तर चला तुम्ही पण अशा पद्धतीने तिळाची चटणी बनवा आणि सगळेजण खात जा. लहान मुलांना पण चटणीची सवय लावा. तिळाची, जवसाची, कारळाची अशा मस्त शेंगदाण्याच्या चटण्या खात जा, जेवणासोबत तोंडी लावी जात जा. आता ही मी चटणी बनवलेली आहे ना, आम्हाला ही बरोबर आठ दिवस पुरती. मी एका वाटीचं प्रमाण केलेलं आहे, एक वाटीची चटणी आठ दिवस बरोबर पुरती. आठ दिवसाला संपली की परत ताजी बनवायची. तर तुम्ही पण अशा पद्धतीने चटणी बनवू जात जा आणि सगळेजण खात जा. आणि तुम्ही कुणी कुणी खाल्लेली आहे ती चटणी मला कमेंटमध्ये कळवा. तर तुम्हाला आजच्या तिळाच्या चटणीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.